हॅलो फ्रेंड्स, बाल राष्ट्र चेतना या तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत. आज आपण आपल्या ग्रेट फ्रीडम फायटर्सबद्दल जाणून घेणार आहोत. चला.
मुलांनो, थोडा विचार करा. तुमच्या घरात कुणीतरी पाहुणा म्हणून आला. सुरुवातीला तो हसत खेळत तुमच्याशी मित्रासारखा बोलतो, पण हळूहळू तो तुमची खेळणी परवानगीशिवाय घेऊ लागतो, तुमचा खाऊ संपवतो, तुम्हाला तुमच्या खोलीत बसू देत नाही, म्हणतो आता या खोलीत मी राहीन. तो तुमच्या घराचे नियम बदलतो, तुम्ही हे करू नका, तिकडे जाऊ नका. तुम्ही असं होऊ द्याल काय? बिलकुल नाही. तुम्ही म्हणाल, हे आमचं घर आहे आणि आम्हीच याची काळजी घेऊ. मुलांनो, अगदीच असंच काहीसं आपल्या भारतात घडलं. तेव्हा ब्रिटिश लोक इथे आले. सुरुवातीला ते फक्त व्यापारी म्हणून आले, पण हळूहळू त्यांनी आपल्यावर राज्य करायला सुरुवात केली. आपल्यावर अन्याय करू लागले. आपली जमीन, आपले हक्क, आपले स्वातंत्र्य हिरावून घेतले. आपल्याला आपला देश, आपलं घर पुन्हा परत मिळवायचं होतं. यासाठी आपल्या स्वातंत्र्य सैनिकांनी एकत्र येऊन लढा दिला. हा लढा एक दोन दिवसांचा नव्हता. संपूर्ण 200 वर्ष आपल्या देशावर अन्याय झाला आणि त्या अन्यायाविरुद्ध अनेकांनी लढा दिला, बलिदान दिलं. आज मी तुम्हाला त्यापैकी काही शूरवीरांबद्दल सांगणार आहे. तुम्हाला माहिती आहे मंगल पांडे? ते ब्रिटिश सैन्यातील एक धाडसी सैनिक होते. एके दिवशी ब्रिटिशांनी सैन्यात अशा बंदुकीच्या गोळ्या वापरायला सांगितल्या ज्यावर जनावरांची चरबी लावलेली होती. तो आपल्या धर्माचा अपमान होता. मंगल पांडे संतापले. ते ठामपणाने म्हणाले, मी हे सहन करणार नाही. शस्त्र हातात घेतलं आणि ब्रिटिश अधिकाऱ्यावर हल्ला केला. त्यांचं धाडस पाहून इतर सैनिक आणि लोक लढ्यासाठी प्रेरित झाले. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. हे वाक्य तुम्ही ऐकले ना? ते म्हणणारे होते लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. त्यांनी गणेशोत्सव आणि शिवजयंतीसारखे सण सगळ्यांना एकत्र आणण्यासाठी मोठ्या प्रमाणात साजरे केले. त्यांच्या भाषणांनी आणि लेखनाने लोकांच्या मनात स्वातंत्र्याची ज्योत पेटली. Simon go back, Simon go back हा नारा माहिती आहे तुम्हाला? कोणी दिला होता तो? तो दिला होता लालालाजपत राय यांनी. जेव्हा सायमन कमिशन भारतात आला होतं तेव्हा त्यांनी सायमन गो बॅकचा नारा दिला होता. ब्रिटिश पोलिसांनी त्यांच्यावर लाठ्यांनी हल्ला केला आणि त्या जखमामुळे त्यांचा मृत्यू झाला.
पण त्यांनी देशासाठी आपलं प्राण दिलं, हार नाही मानली. आता ज्या फ्रीडम फायटरबद्दल मी तुम्हाला सांगणार आहेत ते आहेत भगतसिंग. भगतसिंग तरुण होते, पण त्यांच्या मनात देशासाठी आग होती. लालाजींच्या मृत्यूनंतर त्यांनी ब्रिटिशांविरुद्ध बदला घेण्यासाठी धाडसी योजना आखल्या. सेंट्रल असेंब्लीमध्ये बॉम्ब टाकला, पण तो जखमी करण्यासाठी नव्हता, तर लोकांचं लक्ष अन्यायाकडे वळवण्यासाठी होतं. ते म्हणायचे, क्रांती ही प्रत्येक माणसाच्या हृदयात असली पाहिजे. तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगा, असं म्हणणारे होते नेताजी सुभाषचंद्र बोस. त्यांनी आझाद हिंद फौज तयार केली आणि ब्रिटिशांशी थेट लढण्यासाठी हजारो सैनिकांना उभं केलं. त्यांचा विश्वास होता की स्वातंत्र्य लढून मिळवायचं असतं, मागून नव्हे. मुलांनो, म्हणून दर 15 ऑगस्टला जेव्हा आपला तिरंगा आकाशात फडकतो तेव्हा लक्षात ठेवा, हा फक्त सुट्टीचा दिवस नाही, हा आपल्या त्या वीरांना धन्यवाद देण्याचा दिवस आहे आणि वचन देण्याचा की आपण आपला देश सुरक्षित, आनंदी आणि एकत्र ठेवू. माझ्या लहान वीरांनो, तुम्हाला स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद.